आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत उमेदवारांच्या संपत्तीचा मुद्दा चांगलाच गाजतोय. निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार अनेक माजी नगरसेवक आणि महापौरांच्या संपत्तीत गेल्या काही वर्षात पाच पटीने वाढ झाली असून लखपती असलेले नेते आता करोडपतींच्या यादीत आले आहेत. दोनशे सत्तावीस प्रभागातील सतराशे उमेदवारांपैकी जुन्या नगरसेवकांच्या मालमत्तेत मोठी वाढ दिसून आली आहे. माजी महापौर श्रद्धा जाधव यांची दोन हजार चोवीसला चौवेचाळीस कोटी असलेली संपत्ती सेहेचाळीस कोटींवर, तर समाधान सरवणकर यांची दोन हजार सतरामध्ये नऊ कोटी त्रेचाळीस लाख रुपये असलेली संपत्ती सेहेचाळीस कोटी एकोणसाठ लाखांवर पोहोचली आहे. किशोरी पेडणेकर यांची दोन हजार सतरामध्ये एक कोटी एकसष्ट लाख रुपये असलेली मालमत्ता पाच कोटी सव्वीस लाख झाली आहे. यासह अनेकांच्या संपत्तीत वाढ झाली आहे. व्यवसाय, शेती आणि गुंतवणुकीतून हे उत्पन्न मिळाल्याचं उमेदवारांचं म्हणणं असलं तरी या धनवृद्धीमुळे मतदारांच्या भुवया चांगल्याच उंचावल्या आहेत. अंबरनाथ नगरपरिषदेत रंगलेल्या राजकीय नाट्याचा अखेर भाजपच्या ऑपरेशन लोटसने समारोप झाला. भाजप काँग्रेसच्या कथित अभद्र युतीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिल्यानंतर ही युती तुटली आहे. मात्र काँग्रेसच्या बारा नगरसेवकांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि गणेश नाईक यांच्या उपस्थितीत प्रदीप नाना पाटील यांच्यासह बारा नगरसेवकांनी कमळ हाती घेतलंय. या पक्षप्रवेशामुळे अंबरनाथमध्ये काँग्रेसला मोठं खिंडार पडलं असून पालिकेवर भाजपचं वर्चस्व निर्माण झालंय. दरम्यान सत्तेसाठी विचारधारेशी तडजोड केल्याची टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली, तर काँग्रेसने भाजपच्या नीतिमत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या सहा महिला कर्मचाऱ्यांवर प्रशासनाने कठोर कारवाई केली आहे. शासकीय सेवेत असूनही उत्पन्नाची चुकीची माहिती देऊन या कर्मचाऱ्यांनी लाभ लाटला होता. तपासणीअंती या सहा महिलांकडून आतापर्यंत मिळालेली प्रत्येकी सोळा हजार पाचशे रुपये याप्रमाणे एकूण नव्याण्णव हजार रुपयांची रक्कम वसूल करण्यात आली आहे. उर्वरित एकशे नव्वद अर्धवेळ कर्मचाऱ्यांचं उत्पन्न मर्यादित असल्याने त्यांना पात्र ठरवण्यात आलंय. मात्र शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी या सहा कर्मचाऱ्यांवर निलंबनासह कायदेशीर कारवाईचा प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे पाठवण्यात आलाय. या कारवाईमुळे सधन असूनही योजनेचा लाभ घेणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. भारताचे ज्येष्ठ पर्यावरणशास्त्रज्ञ आणि पश्चिम घाट बचाव मोहिमेचे प्रणेते डॉक्टर माधव गाडगीळ यांचे वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी पुण्यात निधन झाले. पश्चिम घाट संवर्धन समितीच्या ऐतिहासिक अहवालाद्वारे त्यांनी विकास आणि पर्यावरण यांच्यातील संघर्षावर शास्त्रीय भाष्य केलं होतं. पद्मश्री, पद्मभूषण, शांतीस्वरूप भटनागर, संयुक्त राष्ट्रांच्या चॅम्पियन्स ऑफ the earth यांसह अनेक पुरस्काराने सन्मानित डॉक्टर गाडगीळ यांनी लोकसहभागातून निसर्ग संवर्धनाचा विचार आयुष्यभर रुजवला.
I I S सीमधील त्यांचे संशोधन आणि पंतप्रधानांचे सल्लागार समितीचे सदस्य म्हणून त्यांचे कार्य मैलाचा दगड ठरले. त्यांच्या निधनाने वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सामाजिक भान जपणारा एक प्रखर प्रहरी हरपल्याची भावना व्यक्त होते. भारतीय शेअर बाजारात गुरुवारी सलग चौथ्या दिवशी मोठी घसरण पाहायला मिळाली. सेन्सेक्स सातशे ऐंशी अंकांनी कोसळून चौऱ्याऐंशी हजार एकशे ऐंशीवर तर निफ्टी पंचवीस हजार आठशे शहात्तरवर बंद झालाय. या पडझडीमुळे गेल्या चार दिवसात गुंतवणूकदारांचे तब्बल दहा लाख कोटी रुपये मातीमोल झाले आहेत. घसरणीची पाच प्रमुख कारणं सांगितली जात आहेत. त्यामध्ये रशियाकडून तेल खरेदी करणाऱ्या देशांवर दबाव वाढवण्यासाठी अमेरिकेने प्रस्तावित केलेल्या पाचशे टक्के शुल्कामुळे भीतीचं वातावरण आहे. Reliance, L T, Tata Steel, Trent, N T P C, T C S यांसारख्या मोठ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी विक्री झाली आहे. व्हेनेझुएला येथील राजकीय अस्थिरतेचा परिणाम जागतिक तेल बाजारावर होण्याची शक्यता आहे. आशियाई आणि अमेरिकन बाजारातील सुस्तीचा फटका बसला असून जागतिक मंदीचे संकेत मिळत आहेत. तसेच आगामी सहामाहीत भारताचा जी डी पी दर कमी राहण्याच्या अंदाजामुळे गुंतवणूकदार सावध झालेत. भारतीय स्टेट बँकेच्या कोट्यवधी ग्राहकांना सध्या व्हॉट्सअपवर एक बनावट मेसेज पाठवून लक्ष्य केलं जात आहे. आधार अपडेट न केल्यास तुमचे योनो ॲप ब्लॉक होईल असा दावा या मेसेजमध्ये करण्यात आला असून सोबत एक संशयास्पद ए पी के फाईल पाठवली जाते. स्टेट बँकेने यावर स्पष्टीकरण दिलं असून हा मेसेज पूर्णपणे फेक असल्याचं सांगितलंय. अशा कोणत्याही फाईलवर क्लिक केल्यास तुमच्या खात्यातील रक्कम चोरीला जाऊ शकते. बँकेने आवाहन केलंय की अशा मेसेजला रिपोर्ट करा आणि कोणतेही अपडेट केवळ अधिकृत गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल स्टोअरवरूनच करा. पी आय बी फॅक्ट चेकनेही या फसवणुकीपासून सावध राहण्याचा इशारा दिलाय. वेदांता समूहाचे संस्थापक अनिल अग्रवाल यांचे सुपुत्र अग्निवेश अग्रवाल यांचे अमेरिकेत एकोणपन्नासाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. काही दिवसांपूर्वी स्कीइंग करताना झालेल्या अपघातामुळे त्यांच्यावर न्यूयॉर्कमध्ये उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली. मुलाच्या अकाली निधनाने अग्रवाल कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. बिहारच्या पाटण्यातून स्क्रॅप व्यवसायापासून सुरुवात करणाऱ्या अनिल अग्रवाल यांनी जिद्दीच्या जोरावर वेदांतला जागतिक स्तरावर नेलं. त्यांना मेटल किंग म्हणून ओळखलं जातं. या दुःखद प्रसंगी सामाजिक बांधिलकी जपत अग्रवाल यांनी आपल्या एकूण संपत्तीचा पंच्याहत्तर टक्के हिस्सा दान करण्याचा निर्णय घेतलाय. रिपोर्ट्सनुसार त्यांची संपत्ती अंदाजे तीन पूर्णांक सहासष्ट लाख कोटी रुपये.
खाजगी क्षेत्रातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून ई पी एफ ओ किमान मासिक पेन्शन एक हजार रुपयांवरून थेट पाच हजार रुपये करण्याच्या तयारीत आहे. वाढती महागाई आणि सेवानिवृत्तांची आर्थिक ओढाताण लक्षात घेऊन हा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. सध्या ई पी एफ ओच्या कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत पात्र निवृत्त व्यक्तींना दरमहा किमान एक हजार रुपये पेन्शन मिळतं, जी गेल्या अनेक वर्षांपासून स्थिर आहे. मात्र ही अत्यल्प रक्कम दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेशी नसल्याचा सूर कामगार वर्गातून उमटतोय. या पार्श्वभूमीवर सरकार किमान पेन्शनमध्ये थेट पाच पट वाढ करण्याच्या तयारीत आहे. कामगार संघटनांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून यामुळे निवृत्तांना मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. सध्या हा प्रस्ताव केंद्र सरकारच्या विचाराधीन असून आगामी अर्थसंकल्पात यावर अधिकृत शिक्कामोर्तब होऊ शकतं. या ऐतिहासिक निर्णयामुळे खाजगी क्षेत्रातील निवृत्तांच्या पेन्शनमध्ये तब्बल पाच पट वाढ होऊन त्यांना सन्मानाने जगता येईल. बॉलिवूडची लोकप्रिय अभिनेत्री श्रद्धा कपूर सध्या तिच्या लग्नाच्या एका कमेंटमुळे चर्चेत आली आहे. सोशल मीडियावर सक्रिय असलेल्या श्रद्धाने एका ज्वेलरी ब्रँडच्या प्रमोशन दरम्यान चाहत्यांशी संवाद साधला. यावेळी एका चाहत्याने तिला लग्न कधी करणार असा थेट प्रश्न विचारला. त्यावर श्रद्धाने मजेशीर अंदाजात मी करेन, विवाह करेन असं उत्तर दिलं, ज्यामुळे चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. गेल्या काही काळापासून श्रद्धाचं नाव लेखक राहुल मोदी यांच्याशी जोडलं जात आहे. राहुल यांनी प्यार का पंचनामा टू आणि सोनू के टीटू की स्वीटी यांसारख्या चित्रपटाचं लेखन केलं असून अनेकदा या दोघांना एकत्र स्पॉट करण्यात आलंय. दोघांनीही अद्याप नात्याची अधिकृत कबुली दिली नसली तरी श्रद्धाच्या या ताज्या कमेंटमुळे ती लवकरच विवाहबंधनात अडकणार का अशा चर्चांना वेग आलाय. प्रतिष्ठेच्या ॲशेस कसोटी मालिकेत ऑस्ट्रेलियाने इंग्लंडचा चार एकने धुव्वा उडवत दिमाखदार विजय मिळवला. सिडनी येथे झालेल्या पाचव्या सामन्यात पाच गडी राखून विजय मिळवत ऑस्ट्रेलियाने मालिका आपल्या नावे केली आहे. या मालिकेत कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील एका अनोख्या विक्रमाची नोंद झाली. चार किंवा अधिक सामन्यांच्या मालिकेत प्रथमच दोन्ही संघांनी मिळून चारपेक्षा अधिकच्या धावगतीने धावा केल्या. यापूर्वीचा दोन हजार तेवीस मधील तीन पूर्णांक त्र्याण्णव धावगतीचा विक्रम मोडीत निघालाय. पाचव्या कसोटीत इंग्लंडच्या जो रूटने शतक झळकावलं, मात्र ऑस्ट्रेलियाच्या ट्रॅव्हिस हेड एकशे त्रेसष्ट आणि स्टीव्ह स्मिथ एकशे अडतीस यांच्या झंझावती शतकांनी कांगारूंना एकशे त्र्याऐंशी धावांची आघाडी मिळवून दिली. दुसऱ्या डावात जेकब बेथेलने एकशे चोपन्न धावांची झुंज दिली, पण ती अपुरी ठरली. अखेर ऑस्ट्रेलियाने एकशे साठ धावांचं लक्ष्य गाठत इतिहासाला गवसणी घातली आहे.